मध्ये पती पत्नी मिळून या तर्पण फाउंडेशनमध्ये डायरेक्टर असतात. कारण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांचा सत्कार पुणे रेवतीपती प्रभू श्री सुरेश गोसावी सर यांचा सत्कार श्रीमान रेवतीपती प्रभू भगवद्गीता आणि प्रसाद देऊन सत्कार करतील. फाउंडेशनचे सगळ्यांचेच भाव आणि रेवतीपती प्रभू, स्पेसिफिक रेवतीपती प्रभू श्रीकांत अध्यक्ष आहेत. सिंहाचा वाटा होता. मी श्रेयाजींना विनंती करेन की त्यांनी स्टेजवरती यायचं आहे, तर त्यांना मंदिराचा प्रसाद आणि भगवद्गीता देऊन करायचा आहे. मध्ये आम्हाला अजून बरेच डायरेक्टरची गरज आहे, कारण काम फार मोठं आहे. आमचा जो कार्यक्रम 2020 राजभवनामध्ये झाला होता आणि हा आपला चौथा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाविषयी जास्त माहिती मागती पुन्हा चेतण्यासाठी, हे सूर्य उद्याचे अघ्य मानती पुन्हा चेतण्यासाठी, ही लाईन श्रीकांतजींना फार आवडते म्हणून त्याच्यावरती त्यांनी गाणं करून घेतलं. असे विविध कार्यक्रमबद्दल श्रीकांतजींनी आपल्याला माहिती दिली. आता या कार्यक्रमाच्या महत्त्वाच्या कार्यक्रमाकडे आपण वळूयात. ते म्हणजे पहिले पुरस्कार्थी आमचे परमपूज्य माधव स्वामी, जे तपोवन आहेत, त्यांच्याविषयीच छोटीशी क्लिप पहिल्यांदा आपल्यासमोर दाखवली जाईल. ती एक दीड मिनिटाची क्लिप आहे. त्यांच्या कार्य स्वामीनारायण मंदिराचं अभिनंदन करूया. खरं पाहता की अशा रीतीने पुरस्कार स्वीकार करण्यासाठी आम्हाला माधव स्वामी इथे मिळाले. फार फार धन्यवाद माधव स्वामी तुमचं. खरं पाहता देश, राज्य, समाज समृद्ध व्यक्तींमुळे आणि आपण पाहतो यांच्या हस्ते आपण हा पुरस्कार त्यांना प्रदान करत आहोत.
हिंदू तत्वज्ञानामध्ये माणसाने कसं जगावं हे शिकवलेलं आहे. हिंदू हा शब्द उपासना पद्धतीशी जोडला नाही.
हिंदू हा शब्द हा प्रामुख्याने गुणवाचक आहे आणि तो गुण ज्या हिंदूमध्ये आहे तो हिंदू, अशांचा समूह म्हणजे हिंदू राष्ट्र म्हणू. मग तो समूह संपूर्ण जगाचाही असू शकतो. असं प्रॅक्टिकल तत्त्वज्ञान ज्याने शिकवलं, माझ्या समाजाची काळजी मी करणं म्हणजे धर्म आहे असं ज्यांनी शिकवलं, अशा विवेकानंदांची जयंती आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या झाल्या नसत्या किंवा त्यांनी आपल्या मुलाचं एका अर्थाने हित न पाहता तू देशासाठी जग अशा प्रकारची प्रेरणा जर छत्रपती शिवाजी महाराजांनी दिली नसती तर आज वेळ झाली आहे म्हणून आपण वेगळ्या ठिकाणी गेलो असतो. छत्रपती शिवाजी महाराजांचं वर्णन करताना कवी म्हणतो की काशी जाती गया जाती, काशी जाती गया जाती, मथुरा मस्जिद होती, अगर एक शिवा न होता तो सुन्नत सबकी होती. म्हणजे मग आता आपण काय केलं असतं, म्हणजे मग आपण आता काय केलं असतं, तर आपण आता कुठेतरी गेलो असतो, बरोबर ना. तर असं हिंदू राहण्यासाठी ज्यांचं मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे, ज्याने हिंदवी स्वराज्य निर्माण केलं, ज्या हिंदवी स्वराज्याला आता 350 वर्ष पूर्ण झाली, 350 वर्ष हिंदवी स्वराज्याला झाल्यानंतरही आजही शाळेतल्या लहान पहिलीतल्या मुलालाही छत्रपती शिवाजी महाराज की म्हटलं की तो म्हणतो जय, मग त्याच्या अंगात शिवाजी महाराज येतात. असे शिवाजी महाराज ज्यांनी निर्माण केले त्या जिजामातेची सुद्धा आज जयंती आहे. आणि त्यामुळे ह्या दोघा महापुरुषांच्या जयंतीच्या दिवशी हा कार्यक्रम होतो आहे, हा त्याचा मोठा रिलेव्हन्स आहे. त्यातून अनाथांना ह्या महाराष्ट्रामध्ये रिझर्वेशन नव्हतं, ते 1% आरक्षण सुरू झालं. त्या 1% आरक्षणामुळे अनेक अनाथ मुलांना नोकऱ्या मिळायला लागल्या. काल परवाकडे आम्ही आमच्या डिपार्टमेंटचा निर्णय केला, जो आज पेपरला मोठ्या प्रमाणात गाजतोय, की आम्ही तृतीयपंथी आणि अनाथांना वेगवेगळ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये जी फी असते ती fee direct schedule caste schedule tribe इतकी म्हणजे अगदी नॉमिनल करून टाकली. आणि सगळ्यात महत्त्वाचा मोठा निर्णय जो आगामी काळात होऊ घातलेला आहे, ज्या निर्णयाचंही श्रेय श्रीकांत भारती यांना जातं, ते म्हणजे अनाथांना यापुढे महाराष्ट्रामध्ये कुठल्याही कोर्सला MBBS आणि पोस्ट ग्रॅज्युएशन MDला 1 रुपयाही फी भरावी लागणार नाही. याचा निर्णय 1 महिन्यापूर्वी झाला, पण सरकारी कामामध्ये ढकलाढकली असते, त्याच्यामुळे निर्णय होत नव्हता की कुठल्या डिपार्टमेंटने हे करायचं. आणि फायनली श्रीकांतचं मला एक वैशिष्ट्य वाटतं की एखादं काम व्हायचं असेल तर तो मानगूट पकडून बसवतो. त्याप्रमाणे त्यांनी राज्याच्या प्रमुखांना ही विनवणी केली की हे उगाचच फुटबॉल करतायत. उच्च शिक्षणवाले म्हणतात की ते महिला बालकल्याणचे, महिला बालकल्याण म्हणतात की सामाजिक न्यायचं आहे. शेवटी तो फुटबॉल आज थांबला आणि राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी आदेश दिला की हे महिला बाल कल्याणचंच काम आहे आणि महिला बाल कल्याण यापुढे अनाथांना 1 रुपयाही महाराष्ट्रामध्ये फी भरावी लागणार नाही. एक मोठा निर्णय आम्ही करतो, त्याच्या पोटात हा निर्णय करायचा होता, पण श्रीकांत आहे तो ऐकतो कुठे, तो म्हणले माझा आत्ताच करून टाका. एक मोठा निर्णय आम्ही करतो, त्याची घोषणा माननीय मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. त्याचं फक्त आता ऑफिशियल सगळी करायचं ते म्हणजे महाराष्ट्रामध्ये आमच्या एकाही ताईला यापुढे, ती शेड्यूल कास्ट आहे की शेड्यूल ट्राईब आहे, OBC आहे, आर्थिक मागास आहे, ती मुलगी आहे, तिला ह्यापुढे महाराष्ट्रामध्ये कुठल्याही शिक्षणासाठी फी लागणार नाही. आणि त्यामुळे मी ह्याला म्हणत होतो की जरा थांब की रे बाबा, त्या पोटात मी तुझं ते अनाथांचंही टाकतो. पण तो म्हणाला की नाही, तुम्हाला वेळ लागतोय, मला मला घाई आहे, मला मला घाई आहे. आणि त्याप्रमाणे तोही आज निर्णय झाला. आणि त्यामुळे एका अर्थाने 18 वर्षानंतरच्या मुलांचं काय याची चिंता श्रीकांतला लागून राहिल्यामुळे त्यांनी तर्पण सुरू केलं. त्याच्यातून अनेकांना, मी त्याला अनेक वेळा विचारतो, कोविडमध्ये आपण खूप अनुभवलं, कोविडमध्ये झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्यालाही कोविड झाला आणि ज्याचा ॲन्युअल 6 लाख कोटीचा टर्नओव्हर आहे त्यालाही कोविड झाला, कोणी त्याच्यापासून वाचलं नाही. आणि मग बाकी तर आता मी काय मागे प्रभू बसले असताना असं काही बोलणं हे बरोबर नाही, परंतु हे सगळ्यांनाच माहिती आहे की अंबानींनी, धीरूभाई अंबानींनी संपूर्ण आयुष्यभर पैसा कमवला, पण असं विमान ते डेव्हलपच करू शकले नाही की जाताना पैसे घेऊन जाता येईल, तर ते असेच गेले. आणि त्यांच्या मुलालाही काही अजून ते विमान डेव्हलप करता आलं नाही की जाताना ते घेऊन जाणार आहेत वरती. त्यामुळे किंवा असे कोणीच जन्माला आले नाहीत की त्यांनी जन्माला येताना उत्तम कपडे घालून जन्माला आले, सगळे असेच आले. आणि असं कोणीच जन्माला आला नाही की तो जाताना कपडे घेऊन घालून वरती जाणार. असं असूनसुद्धा असा एकही माणूस नाही की ज्याच्या अंगामध्ये हिरवं रंग आहे, त्याचा एकही माणूस नाही ज्याच्या अंगामध्ये पांढरं रक्त आहे. सगळ्यांची रक्त सगळ्यांना चालतं, इंग्लंडमधल्या माणसाला भारतातलं चालतं. तरीही आम्ही परमेश्वरापेक्षा इतके मोठे की आम्ही मात्र भेदभाव निर्माण केला. त्यांनी नाही केला, त्याने सगळ्यांना नेकेड सोडलं खाली, नेकेडवरती नेलं, सगळ्यांच्या शरीरामध्ये सेम अवयव. मला ना 3 डोळेवाला एक सापडला, असं काही सापडत नाही. मला 2 डोळेवालाच सापडतो, मला 2 हातवालाच सापडतो, 2 पायावालाच सापडतो. आणि त्यामुळे असा भेदभाव परमेश्वराने न करता आम्ही फार ग्रेट निघालो की आम्ही जाती, पंथ, भाषा, धर्म, उपासना पद्धतीशी भरपूर भेदभाव निर्माण केले. आणि हे भेदभाव निर्माण करताना त्यातले अनेक जण धार्मिक असतात, ते रोज 2-2 तास पूजा करतात. आणि पूजा करून आल्यानंतर आणि पूजा करताना मी आमचे बाळासाहेब आपटे पाहिले, जे 2 वेळा राज्यसभा सदस्य होते, श्रीकांत आणि आम्हाला सगळ्यांचे आईवडील होते. त्या बाळासाहेब आपटे रोज सकाळी पूजा केल्याशिवाय रोज सकाळी पूजा केल्याशिवाय आणि रोज संध्याकाळी संध्या केल्याशिवाय ते दिवस संपायचा नाही. पण पूजा करताना मिलिंद कांबळेसारखा दलित कार्यकर्ता आला तर म्हणजे बस बस, पण त्याला तिथे एक छोटंसं पाट द्यायचं आणि बसवायचं. तर असा एका अर्थाने हा संपूर्ण समाज माझा आहे. जातीचा संबंध नाही, पंथाचा संबंध नाही, त्याचं दुःख मी माझं दुःख मानलं पाहिजे. अशा भूमिकेतून श्रीकांत भारतीय आणि त्याच्या कुटुंबाने हे खूप मोठं पुण्याचं काम. आणि बघा, मी तेही एक जाता जाता मांडतो की कसं पुण्य मिळते बघा. श्रीकांत भारतीयाच्या आणि त्याच्या बायकोच्या डोक्यात पण नव्हतं की ते एवढ्या लवकर आमदार होणार आहेत, परंतु त्यांनी जे केलं म्हणून काही जण कामाला लागू नका. <laughs>
4 वर्षाच्या कालावधीमध्ये एक मोठा व्हॅक्यूम तर्पण फाउंडेशनला या प्रवासामध्ये दिसला. वेगवेगळ्या आयामांना आम्ही स्पर्श केला. दादा, आमचा हा आग्रह होता सर की आम्ही नवरा बायको काम करतो, मग घरातला मुलगा काय करतो? मग आम्ही निर्णय केला की तर्पण फाउंडेशन जसं काम करतं तसं आमचे सगळे यंग मुलं युवा तर्पण नावाचं एक नवं डायमेन्शन चालू केलं आणि आता आमच्या घरातले मुलंसुद्धा आमच्या बरोबरीने काम करतात. पण या प्रवासातला जो व्हॅक्यूम होता तो असा होता की अनाथ म्हणजे नेमकं काय? सुप्रीम कोर्टाने व्याख्या केली, ज्याला आई वडील नाही तो अनाथ. पण बालगृहामध्ये असे कित्येक मुलं आहेत की आईचा खून वडिलांनी केला, वडील जेलमध्ये आहे, आई नाही राहिली, स्वीकारायला कोणी नाही, 18 वर्षाला त्या मुलाला कोणी भेटलं नाही आहे, पण त्याला अनाथ प्रमाणपत्र नाही मिळू शकत. एक नाही दादा, असे असंख्य विषय आहेत अनाथांच्या विश्वामध्ये की ज्याच्यावर रिसर्चच झाला नाही. आणि मध्ये मी SNDT कॉलेजमध्ये एका कॉन्फरन्सला गेलो, पूर्ण देशभरातले MSWचे डीन आले होते. मी त्यांना एक प्रश्न विचारला की तुमच्या सगळ्या विद्यापीठामध्ये ऑर्फन आफ्टर 18 यावर काम करणारं, PhD करणारं, रिसर्च करणारं कोणी आहे का? आणि त्या दिवशी मी अस्वस्थ झालो. पूर्ण देशभरामध्ये अनाथालयावर PhD आहे, लेस्बियनवर PhD आहे, ट्रान्सजेंडरवर PhD आहे, स्ट्रीट बॉईजवरती PhD आहे, पण दुर्दैवाने ऑर्फन आफ्टर 18 या सेगमेंटवर एकही PhD नाही. आणि मग त्या दिवशी आम्ही निर्णय केला की तर्पण फाउंडेशन आता अनाथ या विषयामध्ये रिसर्चमध्ये पाऊल ठेवते आहे. आता आमचं Tarpan orphan research and development academy आम्ही आता सुरू केलेली आहे. हे एक नवा आयाम घेऊन आम्ही इथपर्यंत आलो आहोत. दादा, अजून खूप समोर जायचं आहे, भरपूर समोर जायचं आहे. मुलांच्या एम्प्लॉयमेंटमध्ये लक्ष घालायचं आहे. आम्ही काही लेकींचे लग्न करतोय. दादा, आता माया नावाच्या लेकीचं मी पुण्यात लग्न केलं, मला मुली येऊन म्हणल्या की बाबा आमचे पण असंच लग्न तुम्ही करणार का? याचा काय अर्थ आहे?
मुलांची फी हवी आहे, भरलीच पाहिजे, मुलांना राहण्याची व्यवस्था केलीच पाहिजे, पण या मुलांना प्रेम, ओलावा, जिव्हाळा, हळवेपणा, जवळ घेणं, त्याला हे हवंय आणि म्हणून खूप दूर जायचं आहे. अशा सगळ्या प्रवासामध्ये आजचा जो दिवस आहे 12 जानेवारी, स्वामी विवेकानंदांचा जन्मदिवस, तर्पण फाउंडेशन या पुढच्या सगळा मार्गक्रमण हा स्वामी विवेकानंदांच्या संवेदनशील संस्काराच्या प्रेरणेतून पुढे जाणार आहे.
आणि राष्ट्राची बांधणी, राष्ट्राची उभारणी ज्या वेळेला केली जाते त्यामध्ये युवकांचं स्थान हे खूप महत्त्वाचं आहे. आणि हे स्थान जेवढं महत्त्वाचं आहे त्यातच युवकांच्या सामाजिक जीवनाचा जो सहभाग आहे तो वाढवण्याच्या दृष्टीने शिक्षणाची प्रक्रिया ही चांगल्या प्रकारे निर्दोष असायला पाहिजे असं ज्यांनी ठामपणे सर्वांपर्यंत पोचवलं, अशी जी व्यक्ती आहे त्यांचा आज जन्मदिन आणि त्यांचीच प्रेरणा घेऊन श्री श्रीकांतजी भारती आणि त्यांच्या सर्व सवंगड्यांनी एक समाजापर्यंत पोहोचण्यासाठी जी तर्पण फाउंडेशनची इथे स्थापना केली आहे, ज्यामध्ये साधारणतः जे अनाथ आहेत अशा मुलांसाठी फक्त 18 वर्षापर्यंत नाही तर त्यापुढे त्यांना ज्या वेळेला त्यांना खरं गरज असते की त्यांनी पुढे काय करायचं आहे आणि तशा विद्यार्थ्यांना घेऊन पुढे त्यांचं संवर्धन करून आणि त्यांना त्यांच्या पायावर उभे राहीपर्यंत जो आपण वसा घेतलेला आहे अशी ही संस्था एक वेगळ्या पद्धतीने काम करते आहे. आणि यामध्ये आई वडील म्हणून प्रत्येक फॅमिली त्यांना दत्तक घेते आणि त्यांना ते प्रेम देते, हे एक वेगळंपण ह्या तर्पण फाउंडेशनचं आहे. आणि जसं मी म्हटलं की अनलिमिटेड डायरेक्टर्स, मला वाटतं मलाही स्वतः याच्यात डायरेक्टर व्हायला नक्कीच आवडेल.